उदगीर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डातील आडत दुकानावर शेतकरी त्यांचा शेतमाल विक्रीसाठी आणतात. हमाली, मातेरे व कडते घेण्याच्या प्रथेमुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात लूट होत आहे. शेतकरी संघटनेच्या वतीने वारंवार शेतकऱ्यांची लूट थांबविण्याची मागणी जिल्हा उपनिबंधक व बाजार समितीकडे करण्यात आली आहे. जिल्हा उपनिबंधकाच्या आदेशानंतर बाजार समितीने आडत दुकानदारांना नोटिसा बजावून हमाली व मातेरे प्रथा बंद करा, अन्यथा कारवाई करण्यात येईल असे निर्देश दिले आहेत. उदगीरच्या आडत बाजारात शेतकऱ्यांच्या शेतमालातून कडते, मातेरे घेण्याची परंपरा मागील अनेक वर्षापासून सुरू आहे. ही प्रथा बंद करावी अशी मागणी मागच्या काळात शेतकरी संघटनेच्या वतीने वारंवार करण्यात आलेली आहे. मागच्या काळात बाजार समितीचे संचालक मंडळ, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी व हमाल यांच्या संयुक्त बैठक होऊन हमालीचे दर वाढवून मातेरे घेण्याची प्रथा बंद करण्यात आली होती. मात्र काही दिवसानंतर पुन्हा मातेरे घेण्याची प्रथा सुरू झाली. याबाबत शेतकरी संघटनेने बाजार समिती व जिल्हा उपनिबंधक यांच्याकडे वारंवार निवेदन देऊन सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. उलट हमाली, मातेरे व कडते घेऊन शेतकऱ्यांची लूट करण्यात येत आहे. याबाबत जिल्हा उपनिबंधक व बाजार समितीकडे तक्रारी दाखल झालेल्या आहेत. जिल्हा उपनिबंधक यांच्या आदेशानंतर बाजार समितीचे प्रभारी सचिव यांनी आडत दुकानदारांना नोटिसा बजावल्या आहेत. त्यात बाजार समितीच्या आवारात मातेरे व हमाली येत असली बाबत तक्रारी प्राप्त होत आहेत.